नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी केतकी लिपणे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. विधिमंडळ ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. गगनयान फक्त तंत्रज्ञानातली प्रगती नाही, तर आत्मनिर्भर भारताच्या प्रवासातला एक नवा अध्याय, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. राज्यातली 3500 गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्यात येणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. सातनवरी या पहिल्या स्मार्ट आणि इंटेलिजंट गावाचा शुभारंभ. गंगाखेड इथं अंमली पदार्थ जनजागृती सायकल रॅली आणि प्रभात फेरी. आणि फलंदाज चेतेश्वर पुजारा यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर. आता सविस्तर बातम्या. देशाच्या संसदेची आणि पीठासीन अधिकाऱ्यांची प्रतिष्ठा राखणं महत्वाचं असून विधिमंडळ ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवी, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज अखिल भारतीय विधिमंडळ पीठासीन अधिकाऱ्यांच्या 2 दिवसीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते.
विधानसभा पक्ष और विपक्ष दोनों की समझ से जनता का आवाज रखने की माध्यम बननी चाहिए और अगर विधानसभा का विभाग स्वतंत्र नहीं होता है तो ये कभी संभव नहीं होता है. इसलिए स्वतंत्र विधानसभा विभाग की रचना करने का जो ऐतिहासिक निर्णय विठ्ठल भाई पटेल ने अंग्रेजों के समय में किया, उसको हमारी संविधान सभा ने भी स्वीकार किया और आज सभी विधानसभाओं के अंदर विधानसभा का विभाग अध्यक्ष के तहत और लोकसभा राज्यसभा में भी अध्यक्ष के तहत चलते हैं.
देशाच्या केंद्रीय कायदे मंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून विठ्ठलभाई पटेल यांनी पदभार स्वीकारल्याच्या घटनेला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं ही परिषद दिल्ली विधानसभेत आयोजित केली आहे. स्वातंत्र्यप्राप्तीप्रमाणेच देशाची लोकशाही अबाधित ठेवणं हेही महत्वाचं असून विठ्ठलभाई पटेल यांनी भारतीय संकल्पनांवर आधारित लोकशाहीचा पाया घालण्याचं काम केलं, असं शहा म्हणाले. दरम्यान या परिषदेत संसद आणि विधानसभेच्या कार्यप्रणालीवर केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी भाष्य केलं. संसद आणि विधिमंडळाचं कामकाज सुरळीत चाललं नाही तर लोकशाहीवर प्रश्न उपस्थित होईल, असं ते म्हणाले. विरोधकांना सरकारच्या निर्णयांवर प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, मात्र कामकाजात अडथळा आणता येणार नाही. वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्र येतात तेव्हा संघर्ष स्वाभाविक असतो, पण तो लोकशाहीत रचनात्मक असावा, असं मत रिजिजू यांनी व्यक्त केलं. देशातल्या 29 राज्य विधानसभांचे अध्यक्ष आणि 6 राज्यांच्या विधान परिषदेचे सभापती तसेच उपसभापती या परिषदेत सहभागी झाले आहेत. गगनयान या पहिल्या वहिल्या मानवसहित अंतराळ मोहिमेसाठी भारत पूर्ण तयार असून ही फक्त तंत्रज्ञानातील प्रगती नाही, तर आत्मनिर्भर भारताच्या प्रवासातला एक नवा अध्याय आहे, असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला.
या मोहिमेसाठी निवड झालेले ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला, प्रशांत बालकृष्णन नायर, अजित कृष्णन आणि अंगद प्रताप या चार अंतराळवीरांचा आज नवी दिल्लीत एका विशेष कार्यक्रमात संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. अंतराळ क्षेत्रातलं भारताचं योगदान फक्त उपग्रह सोडण्यापुरतं मर्यादित नसून चंद्रापासून ते मंगळापर्यंत भारताचं पाऊल पडत आहे, असं सिंह यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
भारत की स्पेस जर्नी की ओर देखते हैं तो हम पाते हैं कि हमारा कंट्रीब्यूशन केवल स्पेस में उपग्रह भेजने तक सीमित नहीं है। आज भारत चंद्रमा से लेकर मंगल ग्रह तक अपनी उपस्थिति दर्ज करा चुका है। आज भारत गगनयान जैसे मिशंस के लिए भी पूरी तरह तैयार है। मैं इसे केवल तकनीकी उपलब्धि के रूप में नहीं देखता, बल्कि आत्मनिर्भर भारत का नया अध्याय है, जहां हम विश्व की बड़ी स्पेस पावर्स के बीच खड़े हो रहे हैं।
राज्यातलं पहिलं स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव असलेल्या नागपूर जिल्ह्यातल्या सातनवरी गावाचा यशस्वी प्रयोग बघून या योजनेच्या पहिल्या टप्प्यात प्रत्येक तालुक्यातली 10 गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूरमध्ये केली. याद्वारे पहिल्या टप्प्यात राज्यातली जवळपास 3300 गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्रीय दूरसंचार मंत्रालयाअंतर्गत कार्यरत Voice of Indian Communication Technology एंटरप्रायझेसने देशांतर्गत 24 कंपन्यांच्या संघटनांसोबत एकत्र येत राज्य शासन आणि नागपूर जिल्हा प्रशासनाच्या मदतीने सातनवरी गावात आधुनिक तंत्रज्ञान आधारित सेवा उपलब्ध करून देत या गावाला देशातलं पहिलं स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनवलं आहे. प्रायोगिक तत्वावर उभारण्यात आलेल्या या गावाचा शुभारंभ आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. या योजनेअंतर्गत कृषी, आरोग्य, शिक्षण अशा 18 वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे संपूर्ण सातनवरी गावाचं परिवर्तन होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आत्मनिर्भर भारताच्या दिशेने पुढे जात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी उपयोग करून महत्त्वाच्या सुविधा सातनवरी गावात उपलब्ध करून देत समृद्ध गावाचं रोल मॉडेल उभं राहिलं असल्याचं फडणवीस म्हणाले. शेती क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचं नवे पर्व सुरू झालं असून शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर द्यावा, तसंच विषमुक्त सेंद्रिय शेतीकडे वळावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री पवार यांनी केलं आहे. पुण्यात आयोजित महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या 65व्या वार्षिक अधिवेशनात ते आज बोलत होते. राज्यातले शेतकरी केंद्रबिंदू मानून सरकार काम करत आहे, असं कृषीमंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची उत्पन्नाची पातळी वाढवण्यासाठी सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. परभणी जिल्ह्यात गंगाखेड इथं पोलीस विभाग तसंच गंगाखेड सायकल ग्रुपच्या वतीनं आज अंमली पदार्थांच्या विरुद्ध जनजागृती करण्यासाठी सायकल रॅली आणि माजी सैनिक, विद्यार्थी, नागरिकांनी प्रभातफेरी काढण्यात आली. या रॅलीला पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी हवेत तिरंगी फुगे सोडत सुरुवात केली.
प्रभात फेरीत टाळ मृदंगाच्या गजरात बालवारकरी लेझिम पथकाच्या सादरीकरणाने नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं, तर पथनाट्यातून तरुणाईची व्यसनाधीनता आणि त्यातून झालेली सुटका सादर करण्यात आली. या अशा उपक्रमातून नशामुक्त भारताचे स्वप्न साकार करण्यास मदत होणार असल्याचं पोलीस अधीक्षक परदेशी यावेळी म्हणाले.
सगळ्यांना आपल्याला माहिती आहे ड्रगचे दुष्परिणाम किती आहेत आणि आमच्या ग्रामीण भागात अजून त्याचा धोका जाणवलेला नाही, परंतु भविष्यातील कालावधीत आम्हाला ड्रगला जवळ येऊ द्यायचं नाही आणि ड्रग कुठे येत असेल तर त्याला दूर करायचं आणि त्या दृष्टीने जनजागृती करण्यासाठी आजची ही मोहीम आणि पथनाट्य या ठिकाणी आम्ही राबवलेलं आहे. त्याच पद्धतीने हेल्थ अवेअरनेससाठी आणि ड्रग अवेअरनेससाठी सायकलिंग अशा दुहेरी हेतूने आम्ही सायकल रॅली देखील काढलेली आहे आणि मला निश्चितच खात्री आहे की आम्ही नशामुक्त परभणी, नशामुक्त गंगाखेड हे करून आम्ही नशामुक्त भारताचं पूर्ण स्वप्न साकार करणार आहोत आणि याबद्दल कुठलंही दुमत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंगोली जिल्हा पोलीस आणि राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 12 यांच्या संयुक्त विद्यमाने आज हिंगोली फिट इंडिया सायकल स्पर्धा घेण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या स्पर्धेला सुरुवात झाली. नागरिक मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले होते. भारतीय क्रिकेट संघातला फलंदाज चेतेश्वर पुजारा याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व प्रकारातून निवृत्ती जाहीर केली आहे. क्रिकेटने मला अमूल्य संधी, अनुभव, ध्येय आणि प्रेम दिलं, तसंच माझ्या राज्य आणि देशाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, अशा शब्दात पुजाराने समाजमाध्यमावर आपल्या भावना व्यक्त केल्या. चेतेश्वर पुजाराने 103 कसोटी क्रिकेट सामन्यात 43.60च्या सरासरीने 7195 धावा केल्या. त्यात 19 शतकं आणि 35 अर्धशतकांचा समावेश आहे. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा पुजारा हा भारतीय संघातला आठवा खेळाडू आहे. कझाकस्तानच्या शिमकंत इथं सुरू असलेल्या 16व्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत भारतीय नेमबाज ऐश्वर्य प्रताप सिंग तोमरनं सुवर्णपदक पटकावलं. या विजयासोबतच या स्पर्धेत सुवर्णपदकांची संख्या आता 24 वर पोहोचली आहे. यासह भारतानं 8 रौप्य, 10 कांस्य पदकांसह एकूण 41 पदकं जिंकत अव्वल स्थान मिळवलं आहे. गणेश मंडळांनी पुढाकार घेऊन शांततेत आणि उत्साहाच्या वातावरणात डीजेमुक्त गणेशोत्सव साजरा करावा, असं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केलं आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समन्वय समितीच्या बैठकीत ते आज बोलत होते. प्रशासनाने विविध समस्या सोडवून गणेशोत्सवाची तयारी सुरू केली आहे. मंडळांनी डीजेऐवजी पारंपरिक वाद्य, ढोलताशे आणि इतर वाद्यांचा वापर करावा. पोलीस प्रशासनाने अंमली पदार्थांच्या विक्रीस प्रतिबंध करत योग्य कारवाई करावी, आदी सूचना त्यांनी यावेळी दिल्या. बुलढाणा जिल्ह्यात संतनगरी शेगाव इथं आजपासून संत श्री गजानन महाराजांच्या 115व्या पुण्यतिथीचं औचित्य साधून ऋषीपंचमी उत्सवाला सुरुवात झाली. या उत्सवात पुढचे 5 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. संपूर्ण राज्यभरातून आज शेगाव शहरात दिंड्यांसह हजारो वारकरी दाखल होण्यास सुरुवात झाली आहे.
हवामान. पुढचे 2 दिवस कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. विधिमंडळ ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. गगनयान फक्त तंत्रज्ञानातील प्रगती नाही तर आत्मनिर्भर भारताच्या प्रवासातला एक नवा अध्याय, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. राज्यातील 3500 गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्यात येणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. सातनवरी या पहिल्या स्मार्ट आणि इंटेलिजंट गावाचा शुभारंभ. गंगाखेड इथं अंमली पदार्थ जनजागृती सायकल रॅली आणि प्रभात फेरी. आणि फलंदाज चेतेश्वर पुजारा यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7:10.